अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील जवाहर नगर भागात आहोत आणि या ठिकाणी आज शिवसेना धनेगाव सर्कल शाखा प्रमुख व बूथ प्रमुख आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. त्यानिमित्त या ठिकाणी या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून या ठिकाणी विधानसभा परिषद सदस्य महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी हेमंतभाऊ पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या ठिकाणी या सर्कलमधील शेकडो कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत बालाजी पाटील भायगावकर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार सर आजच्या बैठकीविषयी?
आज सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी बालाजी पाटील भायगावकर, सरपंच प्रतिनिधी भायगाव. आजच्या बे मीटिंगच्या अनुषंगाने किंवा स्थानिक स्वराज्य संस्था जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निमित्ताने एक शाखा प्रमुख बूथ प्रमुखाचे मीटिंगचे आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या मीटिंगच्या आयोजनाला आमचे नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर, माननीय नामदार आमचे लाडके हेमंतभाऊ पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभलेली आहे. आणि स बरेच लोक आता थांबले होते. जनता थोडा आमच्या कार्यक्रमाला वेळ झाला, वेळ झाल्यामुळे थोडेफार आले गेले, पण कार्यक्रम एकदमरित्या भाऊ आल्याच्या नंतर एकदम यशस्वीरित्या कंप्लीट चांगला आणि छान झाला.
या ठिकाणी आपल्या आताच भाऊनं सांगितल्याप्रमाणे आपण चार जण या ठिकाणी रिंगणात आहोत, चार जण या एकाच पक्षाकडून आहोत, तर कशा प्रकारे आपला प्रचार चालला आहे?
आम्ही सर्वजण एकत्र गावगाव फिरत आहोत आणि धनुष्यबाणाचाच आम्ही प्रचार करत आहोत. व चौघापैकी कोणाला ज्याला भेटेल त्याचं आम्ही इमानीद्वारे काम करणार आहोत. पण माझी एक इच्छा आहे की बाबा मी एक भाऊचा आणि आनंदरावचा पंचवीस वर्षापासून कार्यकर्ता आहे, पण जनतेच्या मनात आहे की फक्त बालाजी आणि बालाजी भायगावकर. पण मला सुद्धा वाटते की माझी सुद्धा अपेक्षा आहे की सत्तर ते ऐंशी टक्के मलाच तिकीट भेटेल आणि मलाच उमेदवारी भेटणार आहे, असे मला अपेक्षा आहे.
या ठिक
कारण मी माझ्या गावामध्ये असा एवढा विकास केला की बाबा भूतो न भविष्य आतापर्यंत सरपंचानं कोणी केला नाही की आणि करणार नाही अशी मी करल. इथून पुढं क चांगलं केलं तर हरकत नाही, पण करणार नाही असं मला तर वाटते. एवढा मी विकास केलेला आहे गावचा.
या ठिकाणी आपल्या विकासाच्या बाबतीत प्रश्न केला तर आपण विकास नेमका काय काय केलात आणि पुढे काय करण्याची आपली इच्छा आहे?
गावातील आमच्या घरोघर आता आमचं एकोणीसशे साठला गाव बसलेलं आहे. आतापर्यंत आमच्या गावामध्ये बऱ्याच म्हणजे पंच्याहत्तर टक्के घरात घरापर्यंत मोटरसायकल जात नव्हती, पण आता सर्वांच्या नव्याण्णव टक्के नव्वद टक्के लोकांच्या घरापर्यंत फोर व्हीलर जाते. अशा प्रकारचा नाली, रस्ते आणि एक छोटं गाव हजार बाराशे मतदान असताना सुद्धा माझ्या गावाला एक उपकेंद्र कालच उभ एक महिन्यापूर्वी त्याची ओपनिंग झालेलं आहे आणि व्यवस्थितरित्या दवाखाना चालू आहे. गोरगरिबाच्या सेवेसाठी त्या आणि त्या गोरगरीब जे सेवा घेतात त्या सेवेचा लाभ मला शंभर टक्के भेटेल जिल्हा परिषदच्या स अनुषंगाने, असा मी विश्वास व्यक्त करतो.
स्थानिक स्वराज्य संस्थाच्या काही दिवसात या ठिकाणी निवडणुका लागणार आहेत. या ठिकाणी आरक्षणची सोडत झालेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आज आढावा बैठक घेतली होती. आताच आपण या ठिकाणी बालाजी पाटील बाहेगावकर सरपंच प्रतिनिधी आपण यांच्याशी आपण चर्चा केला. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी त्यांनी आतापर्यंत गावासाठी विकास केलेला आहे. त्या विकासाच्या अनुषंगाने त्यांनी नक्कीच निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु जर समजा या ठिकाणी असं वाटलं की आपली लोकसंख्या एवढी आहे तर ही आपली कोण्या आधारावर आपण म्हणताय की आपण निवडून येणार आहे?
माझं गाव छोटं आहे, हरकत नाही, पण आमचे नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर शेतकरी पुत्र, त्यांच्या गावात सुद्धा चारशे ते पाचशेच मतदार आहे. पण ते नांदेड दक्षिणच्या एवढ्या मोठ्या विधानसभेच्या म क ह्याच्यामध्ये आले ना, निवडून आले ना, पण त्यांचं गाव एवढं छोटं आहे तर ते आमदार होऊ शकतात. तर माझं गाव छोटं आहे, माझं गाव माझ्या गावामध्ये हजार बाराशे मतदान आहे. माझं किक्की गाव चांगलं आहे, बायगाव चांगलं आहे, रायगाव चांगलं आहे, काकांडी चांगलं आहे. तुप्यामध्ये मला एक ना एक घर ना घर मला ओळख आहे. काकांडी झालं, भायगाव झालं आणि उदाहरण ब बळीरामपूर, सॉरी ब बळीरामपूर दुसरं सर्कल आहे, पण माझ्या परिचयाचा खूप परिचयाचा आहे. इकडे दोन गाव आहेत आणि बाबुळगाव, दोन तांडे आहेत, मिस्री पिंपळगाव आहे, वडगाव आहे, धनेगाव आहे, सगळ्यामध्ये माझा परिचय आहे. कारण का माझे आडत दुकान असल्यामुळं घर घर मला ओळख, सर्व लोक ओळखीतात. आणि कारण का त्याच्या संग माझा सहवास आलेला आहे, पैशाच्या व्यवहारातून, काय दुकानच्या व्यवहारातून, कोणी सोयाबीन घेऊन येते, कोणी हळद घेऊन येते, कोणी ज्वारी घेऊन येते, कोणी गहू घेऊन येते. आणि कोणाला अडचण आली की माझ्यापाशी तिथपर्यंत येते, बाबा बालाजी पाटलाकडे चला, आपलं काही ना काही काम होते. दवाखान्याचं काम असो, कोणाचा ॲक्सिडेंट झाला, कोणाला दवाखान्यात सिरियस पेशंट आहे माझ्या पूर्ण सर्कलचा, तरी त्याच्यापाशी मी जाऊन त्या वेळेला एरी टाईमला नाही म्हणेल पैसे त्यांना मी, पण दवाखान्याच्या टाईमला मी लाख रुपया लागो, पन्नास हजार रुपये पन्नास हजार लागो पैसे घेऊन मी त्या दवाखान्यामध्ये उभं टाकतो आणि इथूनसुद्धा उभं टाकतो, उभं टाकीन. आणि त्या जोरावर आणि त्या लोकांच्या ह्या आशीर्वादावर मला मला विश्वास आहे की आम नामदार हेमंतभाऊ पाटील आणि आनंदराव पाटील बोंढारकर आणि जिल्हा प्रमुख विनय पाटील गिरडे याने जर मला संधी दिली जिल्हा परिषदने, शंभर टक्के संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही.
आपण अतिशय ठाम निर्णय घेऊन या ठिकाणी आपण या निवडणुकीसाठी रिंगणात उतरलात. परंतु जर समजा पक्षाने तिकीट डावललं तर बरेच जण काय करतात, दुसऱ्या पक्षामध्ये हे करतात. तर आपली याच्याविषयी काय भूमिका आहे?
मला पहिलं सर्वप्रथम हे जवळपास एकोणीसशे पंच्याण्णवपासून मी शिवसैनिक आहे, म्हणजे मला मतदानसुद्धा नव्हतं तो प तेव्हापासून मी हेमंत भाऊचा कार्यकर्ता आहे, त्यानंतर आनंदरावचा कार्यकर्ता आहे. मला हे डावलनाथ हे मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे. कारण का माहिती आहे का, गेल्या वेळेस मी ठाकरे गटाचा कार्यकर्ता होतो. पक्ष प्रवेश न करता कमीत कमी <clears throat> पंचवीस गावचे कार्यकर्ते आणि पंचवीस गावचे सरपंच, आजी माजी कार्यकर्ते, शिवसैनिक, शाखा प्रमुख, बूथ प्रमुख ह्याला घेऊन मी आनंदरावचा बिनशर्त पाठिंबा देऊन त्यांना सर्व त्यांना इमाने इतबारे त्यांचं काम केलं आहे. आणि त्यांची म सीट किती मताने आले, दोन हजार एकवीसशे ते बत्तीसशे मताने आलेले आहे, एकवीस एक दोन हजार एकशे बत्तीस मताने आले. पण आमचा त्या एक दोन हजार एकशे बत्तीसमध्ये बाहेगावकर समाजात जे टीम आहे माझ्यासोबत त्याचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यासाठी मला माहीत आहे की आमचे आनंदराव शंभर टक्के मला डावलणार नाहीत आणि भाऊ बी मला सहकार्य करतील. विनय पाटील गिरडेसुद्धा जिल्हा प्रमुख चांगले आहेत, त्यांनीसुद्धा मला सहकार्य करतील असा माझा आत्मविश्वास आहे. आणि त्या अनुषंगाने त्या जोरावर आज मी जी मीटिंग लावली की की बाबा मग आपलं फायनल आहे. आजपासून कसं आहे, ऐन टाईमलाच ते भाऊ आज म्हणले की बाबा इलेक्शनच्या टाईमला आणि युद्धाच्या टाईमला जर तुम्ही तलवारी जर बाहेर काढतो म्हणल्या तर लावतो म्हणल्या तर कोणी सक्सेस होत नाही. त्यामुळं महिना लागो दोन महिन्या लागो इलेक्शनला, तर आजपासून मी तयारीला लागलेलो आहे. आणि त्या तयारीच्या निमित्तानं सगळं सर्कलमधील बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, आजी माजी पदाधिकाऱ्यासह बोलवून घेऊन पूर्ण माझे सहकारी मित्र माझ्या सर्कलमध्ये एक ना एक गावातले प माझे मित्रमंडळ आलं होतं आणि सगळ्याचं सगळं आल्याच्या नंतर कार्यक्रम एकदम नंबर एक झाला. आणि सर्वाला मी एकदम एक आज स्नेहभोजनाचा सुद्धा कार्यक्रम घेतला होता आणि त्याचा आस्वाद आमच्या नामदार हेमंत पाटलानं सुद्धा घेतला आणि कौतुक केलं की बा बालू आचारी कोण आहे, खूप जेवण छान झालेलं आहे. आणि सर्वाला विनंती केली की बा सर्वांना जेवण घ्या, जेवण करून जा. पण या जोरावर, यांच्या आशीर्वादावर, यांच्या जे माझ्यात आत्मविश्वास आहे की बाबा हेमंत पाटील की आपला माणूस आहे आणि आनंदराव तो माझा एकदम जवळचा पाहुणा आहे. पाहुणा असलं तर काय हरकत नाही, पाहुणा रावणा इथं राजकारणात चालत नाही हे मला तेवढंच माहिती आहे. पण माझ्यावर विश्वास टाकतील आणि त्यांचा मी सच्चा कार्यकर्ता आहे. आणि कारण का त्यांच्या विधानसभेला मी एवढं काम केलं आहे, जीवाचं रान केलं आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आणि त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान करून त्यांना निवडून आणलेलं आहे आणि त्यांना गुलाल लागलेला आहे. आणि तसाच लोकांचे आत्मविश्वास आहे की बाबा एवढ्या छोट्या गावचा माणूस आमदार झाला, पण आपला बालाजी भायगावकर तर खूप चांगला कार्यकर्ता आहे, ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे, त्याला एक बार संधी दिली पाहिजे. हे जनतेचं हे आहे, समजा जनतेची अपेक्षा आहे आणि आशा आहे. आणि त्या जोरावर मी निवडणूक मला तिकीट भेटेल आणि मी शंभर टक्के निवडून आल्याशिवाय त्या पै सर्वप्रथम धनेगाव नवीन सर्कलमध्ये म माझ्या रूपानं, माझ्या पत्नीच्या रूपानं सो सविता बालाजी पाटील भायगावकर हिच्या रूपानं भगवा फडकिल्याशिवाय राहणार नाही.
खरोखर या ठिकाणी आताच त्यांनी जे मागील त्यांचा जे आढावा आहे कामाचा, या आढावा कामाच्या जोरावर त्यांनी ही येणाऱ्या निवडणुका लढण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी चारशे ते पाचशे मतदार असलेला कार्यकर्ता आमदार होऊ शकतो, तर माझं तर गावचं मतदान या ठिकाणी हजार ते बाराशे आहे आणि परिसरामध्ये त्यांचं काम देखील आज त्यांनी सांगितल्याप्रमाणे वीस ते पंचवीस वर्षापासून जेव्हा मतदान नव्हतं त्यांना तेव्हापासून काम केलेलं आहे. तेव्हा त्यांनी त्यांच्या जोरावर या ठिकाणी त्या त्यांच्या जिद्दीवर या ठिकाणी त्यांनी उभं टाकत आहेत आणि या ठिकाणी त्यांची पत्नी इलेक्शनला उभं टाकणार आहे. नक्कीच या ठिकाणी त्यांच्या जे कार्य आहे त्या कार्याला बघून मतदार देखील त्यांना सहकार्य करतील आणि पक्ष देखील त्यांना तिकीट देईल. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.